आम्ही आलोय पाया पडायला, अ, पूर्ण फॅमिली. तर अ, खूप चांगलं दर्शन भेटेल, आता पाया पडायला भेटेल, हेच खूप मस्त वाटतंय. तर तुम्हाला दाखवते कशी पूजा आहे.
<laughs>
गाव आने की खुशी, गाव आने की खुशी, अभी जाने की जाने का गम. पाऊस खूप आहे सकाळपासून.
हम्म.
आम्ही रात्री
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.
Good morning, welcome to the Sharli blogs. <laughs> तर तर आज आम्ही चाललोय परत सायलीच्या गावाला अलिबागला.
Good morning मित्रांनो, परत तुमच्या तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय Alibag Vlog.
येस, तर जाण्याचं कारण एकच, कारण नवरात्री चालू आहेत, तर
कुलस्वामींच्या पाया पडायचं होतं म्हणून, अं, तेच पहिलं वर्ष आहे तर जायलाच पाहिजे म्हणून निघालोय.
म्हणून आणि
अं, अचानक प्लॅन झाला सॅटर्डे संडेचा आणि निघालो.
आणि निघालो.
हां,
तर आमच्यासोबत असणारे सायलीचे तेच अगेन दोन भाऊ आणि येस, आता आम्ही अंबरनाथलाच आहे.
राहुल प्रथम त्यांना पण पिकअप करायचंय.
मग अंबरनाथवरून त्यांना विठ्ठलवाडी कल्याणला पिकअप करेल आणि तिकडून मग डायरेक्ट अलिबागला आपण भेटूया.
हम्म. हां, अलिबाग.
तर मधला जो प्रवास आहे तो पण आम्ही तुम्हाला दाखवू, पण शेवटपर्यंत राहा आणि पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
येस, नक्की बघा. आणि मम्मी पप्पा पण आज सकाळीच निघाले ते एस टीनी, तर ते पण आमच्या पुढेच आहेत, तर आम्हाला पण आता लवकर निघायचं आहे, सहा वाजायला आले.
चला, खूप उशीर झालाय, सगळे वाट बघतात ते.
चलो, आणि पाऊस पण खूप आहे आज.
हम्म, चला भेटूया आपण पुढं.
<laughs> चलो बाय.
बाय.
तर मित्रांनो, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे सकाळपासून की आता जस्ट आम्ही प्रथमला घेतला आहे, तो पण बिचारा भिजत आला. आता राहुलला बघतोय, राहुल कुठे थांबलाय ते बघू, त्याला घ्यायचंय. आणि खूप पाऊस चालू आहे सकाळपासून, आणि एवढी गाडी हळू चालवायला लागते. बघू आता कसं पोचतो ते.
आता आता भिजलाय तो.
अर्धा तासाने काढायला सांगतात. तर मित्रांनो, आता अजून अर्धा रस्त्यातच. तर मित्रांनो, अजून अर्धा रस्त्यातच आहे आम्ही.
पोचलो नाही, म्हणजे एक्सपिरियाला पोचलो.
अर्धा रस्ता पण नाहीये.
अर्धा रस्ता पण नाही, कारण पाऊसच एवढा.
अजून डोंबिवलीतच आहे.
हा, डोंबिवलीतच आहे, कारण पाऊसच एवढा होता आणि ट्रॅफिक होती आज थोडी सकाळी, पण तरी चालू आहे. चांगला रोड आहे, क्लिअर आहे. आणि इकडे हे दोघं झोपलेले आहे.
झोपलेले? कोण झोपलाय? हा, डोळे उघडे करून झोपताय काय?
झोपले नाही का राहुल? सँडविच.
नाही, मनीच आहे, मनीच इथे खाऊ.
<laughs> नाश्त्याला थांबायचं पण अजून थोडा टाइम आहे.
सँडविच. येस.
येस, चलो. मस्त क्लायमेट आहे. बंद का केलं? मी तर गाणं ऐकत होते, बंद का केलं गाणं लावून?
मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय, कारण भूक लागली आहे खूप.
येस, काय हे?
सकाळपासून काहीच नाश्ता नाही केलेला, चहा पण नाही पिलेला.
पाटील स्नॅक्स कॉर्नर. खूप भूक लागली. हा,
पाटील आहे तर मग पाटीलचा तडका भारीच असेल ना.
<laughs> येस,
तर माझा नाश्ता करतो आणि भेटूया. काय खातो नाश्त्याला बघूया आणि टेस्ट पण मी तुम्हाला सांगेल. चलो बाय.
चलो.
मित्रांनो, नाश्ता करायला घेतलेला आहे. नाश्त्याला ऑर्डर केली आहे मेंदूवडा, मी प्रथमनी मसाला डोसा आणि हिचा ऑल टाइम फेवरेट वडापाव.
आणि कांदा भजी.
हा बस, वडापाव मध्ये हॉटेल तर खूप सुंदर दिसतंय,
वाईब खूप खूप भारी, खूप मस्त वाईब आहे हॉटेलची. मी मागचा व्ह्यू पण टाकते.
पण टेस्ट बघूया. टेस्ट जर चांगली असेल तर मी सजेस्ट करेल, नाहीतर इग्नोर. चला नाश्ता करतो, भेटूया पुढे.
काय घेतलं तुषार? मेंदू वडा, काय पोहे फेवरेट, आणि हा प्रथमचा डोसा. अजून माझी प्लेट येते वडापावची.
वडापाव आलाय, वडापाव.
मी पोहे पण खाल्ले पहिले, पोहे पण मस्त आहेत.
अजून एक आयटम राहिलाय साईचा, कांदा भजी.
भजी, भजी पण खाणार. तुषार, तुझा फेमस ठेचा आहे, तुझा आवडता ठेचा आहे वडापाव सोबत, खातो का?
हा नाही, नको नको.
खा ना, मस्त टेस्ट आहे. चटणी संपवली सुकीवाली
वडापाव खाऊन झाला, आता कांदा भजी.
है ना? बघ ना, ही ठेचा कोण खात? ही सुकीवाली चटणी पाहिजे ना.
पोहेसोबत काय? पोह्यासोबत कांदा, पोह्यासोबत काय दिलेला?
हा,
कांदा आणि चटणी.
कांदा आणि चटणी.
कांदा भजी सोबत सॉस.
पोह्यासोबत कांदा कोण देत? पोह्यासोबत कांद्याचं कॉम्बिनेशन आणि याच्यामध्ये सुकी चटणीच नाही.
चला टेस्ट करा आता.
चला तर मी खाते.
काय आहे का टेस्ट? आहे टेस्ट?
मस्त,
टेस्ट आहे प्रथम. चला,
तू पण टेस्ट कर.
लहान पोराचा चहा आणि bread, Bread butter आलेला आहे लहान पोरीचा.
Bread butter.
कैसा लगा टेस्ट?
मस्त, एकदम भारी.
So taste was good but so costly.
पण थोडासा Costly आहे. हा, म्हणजे नॉर्मल पेक्षा थोडे रेट जास्त आहे, पण टेस्ट मस्त आहे आणि चांगलं आहे.
हा तर पण ठीक आहे, टेस्ट चांगली आहे. येस, चला आता निघूया, खूप उशीर झाला, भेटूया आपण पुढं.
येस.
मन होई फुलांचे थवे, गंध हे नवे कुठून से येती.
तुषार, आठवलं का एंगेजमेंटचा डान्स?
नाही बाबा,
तर मित्रांनो, पोहोचलोय आम्ही अलिबाग मध्ये, अलिबाग सिटी.
स्नॅप काय स्नॅप
नाच ना.
गाडी चालवते. गाड्या काय चालव. मित्रांनो, आम्ही
मित्रांनो, आता आम्ही आलोय नागाव बीचला. घरी न जाता पहिले नागाव बीचला आलोय एन्जॉय करायसाठी.
कारण घरी गेलो ना तर मग रिटर्न येता येणार नाही, तर म्हणून
यायला नाही भेटणार नाही, त्यामुळे इथे आलो. पण आलो आणि पाऊसच आहे, खूप पाऊस आहे की काहीच करता येत, फोटो पण नाही काढता येते, पण व्ह्यू खूप पाऊस.
खूप पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे. बघा नजारा, बघा नजारा.
इस बीच की क्या बात है, बीच बीच आहे. पण काय करणार, खूप पाऊस आहे. तुम्ही बघा, सकाळपासून पाऊस आहे आज.
कुणीतरी मग माझे होईल हात घेऊनी हाती, मिठीत घेऊन मोजू चांदण्या काळोखाच्या राती. उधळून द्यावे संचित सारे आजवरी जे जपले, साथ राहू दे जन्मोजन्म.
तर पोचलोय आम्ही घरी. हाय काका.
घरी पोचलो आम्ही.
काका, कधी तुम्ही कधी पोचले?
आम्ही पोचलो दहा साडेनऊला.
नाश्ता केला <laughs> आम्ही?
अ, नाश्ता केला,
हा
वडापाव खाल्ला, वडापाव
तुमची वाट बघत होतो.
हा
वडापाव खाल्ला.
आता तुम्ही लेट आले.
आम्ही लेट आलो.
हा, आता
या.
आम्ही फिरून आलो.
दोन पार्ट्या तुझ्याकडे बाकी राहिल्या काय?
हा, <laughs> चलो,
हा, तो आम्हाला बोलते येते येते, आलीच ना.
आलीच नाही.
आता आली आली, जाताना
दो दोन पार्ट्या बाकी, दोन पार्ट्या.
दोन पार्ट्या.
करू. <laughs> चलो, पोचलो आहे आता आम्ही घरी. चला जावई बापू.
चलो let's go.
लाडू, तुम्ही येता काय आमची सैना भेटायला? तुम्ही येता काय? बलवज करते ना ते त्यांना तुम्ही येता काय आमची सैना भेटायला?
तुम्ही येता काय? बनवत करते ना त्यांना दारा मी निघालो. तुम्ही येता काय आमच्या साई?
काय आईस्क्रीम खायला? आईस्क्रीम खायला तुम्ही येता का?
आता तुझी युट्यूबवर येणार बघ. ए कॅडबरी, कॅडबरी गाणं बोलले म्हणून कॅडबरी.
ए तुमचे तिला त्या गाणं बोलायला लावले तर कॅडबरी. Wow, Dairy Milk.
अरे वा वा वा, अरे वा, बघ कॅडबरीच कॅडबरी.
अरे वा वा वा, फुल खुश. हा हा, फुल खुश.
अरे वा.
अरे वा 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 वा.
हे बघ, हे बघ, ह्याच्यात पण डेअरी मिल्क आहे बघ, ह्याच्यात पण डेअरी मिल्क आहे दोन. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय अ, तेच देवांच्या इथे पाया पडायला निघालोय रेडी होऊन. तर सगळेच आहेत आता, मम्मी पप्पा आणि कारमधून आम्ही चाललोय. तर कसं कसं पूजा होते ते पण मी तुम्हाला दाखवते, आमचे देव दाखवते. तर चला बघूया. चला निघालोय आता आम्ही, गाडीतच बसलोय, अर्धे पुढे गेले आहेत आणि आम्ही आता चाललोय. प्रथम राहुल कुठे गेले?
ते हा, रिक्षा नाही.
ते येणार आहेत रिक्षाने ना? रिक्षाने. चला निघालते, पोचून दाखवते तुम्हाला कशी पूजा काय, आमचे देव कसे आहेत ते. पोचलोय आम्ही लोकेशनला. तर मित्रांनो पोचलोय आता. अ, जे आमचे भाऊबंद आहेत त्यांच्या घ त्यांच्याकडे देव आहेत. आमचे देव असे सगळ्यांकडे एक एक वर्ष जात असतात. तर आज अ, इथे आहेत, अ, त्यांच्या घरी आम्ही आलोय पाया पडायला, अ, पूर्ण फॅमिली. तर अ, खूप चांगलं दर्शन भेटेल, आता पाया पडायला भेटेल, हेच खूप मस्त वाटतंय. तर तुम्हाला दाखवते कशी पूजा आहे आणि बघत राहा अ, कसं कसं आमचे देव आहेत ते तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला बघूया पूजा सगळी.
ओके, चलो बाय.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे सायलीच्या कुटुंबातलं देवीचं दर्शन, जे कुलदेवीचं दर्शनाचं. ॲक्च्युली हा खरंच मला यांचं ही परंपरा खूप आवडली. ही परंपरा म्हणजे अशी आहे की प्रत्येक वर्षी प्रत्येकाला एक संधी मिळते आपल्या घरात दैवत आणण्याची, आणि त्यांचं एक दैवत आहे जे प्रत्येक वर्षी नवरात्रीचा हा असा दिवस असतो का पूर्ण सहकुटुंब या दिवशी एकत्र येतात आणि दर्शन करतात देवीचं. म्हणजे आपण असं बोलू शकतो का पूर्ण वर्षभर आपण कुठेही असो, फोन करत नसला तरी चालेल, पण या वर्षी मात्र सगळं सहकुटुंब भेटतात. आणि खरंच मित्रांनो, ही परंपरा खूप सुंदर आहे, मला आवडली परंपरा. कारण तिकडचे बहुतेक असे लोक होते जे एकमेकांना ओळखत पण नव्हते, पण ते सुद्धा बोलत होते तर हाच दिवस असतो का आपण सहकुटुंब एकत्र भेटतो. आणि खरंच मित्रांनो खूप मस्त आहे, चांगली गोष्ट आहे, ही परंपरा पाळलीच पाहिजे. त्याचा नेक्स्ट काय असेल, आम्ही इथं स्टे करतोय की नाही अजूनपर्यंत काही गोष्टी ठरलेल्या नाहीये, आणि तर बघत राहा पुढे अजून काय काय होतात त्या गोष्टी. चलो बाय.
आता आम्ही थांबलोय बीचवरती जाऊन आलो. ती आम्हाला रील बनवायची होती, तुम्ही बघितलीच असेल ती रील, तर ती बनवली. आणि आता इथे थांबलो आहे चहा आणि वडापावसाठी.
परत वडापाव
परत वडापाव इथे आले तर खायचं, भूक लागते मला बीचवरती आल्यावर असं वाटतं चहा आणि वडापाव पी.
<laughs>
तर चहा तर भेटला, अजून वडापाव भेटायचा बाकी.
ओके, गरम गरम करायला घेतलाय काय?
गरम गरम.
वडापावचा पण स्नॅप काढायला घेतलाय हिने. अरे हसतील रे, स्नॅपचे जेवढे फॉलोअर्स आहेत सगळे हसतील तुझ्यावरती.
मग काय, त्यांना पण माहिती की मी वडापाव लवर नाही.
<laughs>
तर मित्रांनो, लग्नानंतरचा हा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. आज मी कुलस्वामिनींचं दर्शन घेतलं आणि संपूर्ण कुटुंबासोबत काही आनंदाचे क्षण अनुभवले आणि अर्थातच माझ्या नवऱ्यासोबतचे हे छोटेसे खास क्षण तुम्ही देखील बघू शकता.
<laughs>
गाव आने की खुशी, गाव आने की खुशी, अभी जाने की जाने का गम. पाऊस खूप आहे सकाळपासून.
हम्म.
आम्ही रात्री एवढं थकलेलो की झोपलो, व्लॉग पण काही घेतला नाही. तर आता निघतोय घरी जायला. चहा पितो आणि निघतो. सकाळपासून भरपूर पाऊस आहे, मुंबईला पण भरपूर पाऊस आहे असं आम्हाला समजलंय. तर ए तू फालतूचे एक्सप्रेशन नको देऊ. तर आता निघतो आम्ही. काय मग तुषार, झाली का झोप?
झाली झोप. मित्रांनो गुड मॉर्निंग. आता आम्ही निघालोय अं, कारण अं, आज रेड अलर्ट सांगितलेलं आहे आणि आज संडेला सगळे गावाकडे आले असेल देवीच्या पाय पडायला, म्हणून आम्ही ठरवलं की सकाळी लवकर उठू आणि लवकर जाऊया असं.
Good morning. हम्म हम्म
तर अं, कसं वाटलं मित्रांनो? अजून आहे म्हणजे ब्लॉग एंड नाही आहे, तर बघत राहा.
नाहीये आहे.
पण अं, खरंच मित्रांनो मस्त वाटतं एकदम.
खूप भारी वाटलं एकदम.
हां,
असं अचानक प्लॅन झाला आणि माझ्या माहेरच्या कुलस्वामींचं दर्शन पण खूप मस्त झालं. सगळ्या देवींचं पण दर्शन आम्हाला घेता आलं आणि बघता आलं.
आणि मला पण बघता आलं याच्यामुळे.
हा. आणि आम्ही बीच जसं येतो तेव्हा बीचला जातोच, तर काल पण जायला भेटलं. अं, आणि आता निघतो.
आणि निघतो आता आम्ही, नाश्ता करतो.
हा,
ठीक आहे, नाश्ता घरी नाही करणार, बाहेरच करणार.
बाहेरच करणार आहे.
तर शेवटपर्यंत प्लीज बघत राहा.
हो, निघालोय आम्ही. पाऊस आहे तरी सातचं बोलून आठ वाजवले प्रथम आणि राहुलने उशीर केला जसं नेहमीच करतात.
हमने कुछ किया हमने तो स्नान भी नहीं किया.
हमने कुछ किया नाही म्हणून म्हणून <laughs> म्हणून आता निघतोय. तर चला दाखवते पुढे किती पाऊस आहे, कसं जाऊ काय समजत नाही. चलो चल चुकी है
मेकअपला एक तास लावला.
हा, ते राहिलं बाजूला काय.
काही पण. हा, तर माझं सकाळचं इंट्रोडक्शन सांगून झालं तरी हे लोक मेकअपच करत होते बे इथे. काकांचा फेमस वडापाव खायला आलोय आम्ही.
आमचा पण बेत गाव गाळतो त्यांना आता चाललेलं ना
घे दीदी.
घे ना घे.
पावसामुळे.
हा,
अ भाई कसा आहे सांग खाऊन काकांचा वडापाव.
तयारी
ठीक आहे.
एक नंबर.
एक नंबर. घे राहुल.
अरे घे घे, बोलव.
आम्हाला फोन
हे चालतात.
हे बनाने वाले या इथं फॅक्टरी
अ सांग खाऊन कसा आहे,
यांची यांची आहे यांचं बनवण्याचं
कसा आहे वडापाव?
हा,
न विचारते कसा आहे वडापाव.
हा
चांगलं आहे की नाही?
मस्त आहे.
मस्त.
मस्त.
अजून तो समज
<laughs> का वडापाव भेटला काकांचा गरमागरम, खूप भारी आहे.
चालू आहे ना मी आता, ठीक आहे.
आता तुझं पाणी किती साचल बघा. हा असा पडत झाला ना ते बंद अजून साचलं.
आम्ही मध्ये थांबून नाश्ता करणार होतो, म्हणजे नाश्ता झाला.
असं नाही तर ते बस बसील, तिला पण ते वाईट वाटतं ना की असं मुला गावून आला. पब्लिक सपोर्ट मध्ये कोण कुठे? मग तेच तर. आणि हा कुठून आला दिल्ली कुठून?
मित्रांनो, आम्ही आता थांबलोय कारण भरपूर लॉंग ड्राईव्ह केलेली, रस्ता चुकलेला होता आणि त्यामध्ये पूर्ण एक तास आमचा गेलेला आहे.
एक तास गेला त्याच्यामध्ये.
तर अं, ठरवलेलं आता एक तास गेला ती रिकव्हरी करून प्रॉपर एक अं, आपल्या म्हणजे ॲटलिस्ट मिडल लोकेशनला येऊ आणि त्याच्यानंतर जेवू.
हम्म.
आता आम्ही आलोय साईलीला हॉटेल.
हॉटेलला पनवेलला
तर बघा, हा साईलीला हॉटेल, हा हॉटेल आहे. तर अं, याचे रिव्ह्यूज पण बघितलेत, तर रिव्ह्यूज खूप चांगले आहेत, म्हणून आम्ही ठरवलं का आता इथंच जेवूया.
जेवूया.
आणि
पाऊस कंटिन्यू आहे सकाळपासून,
सकाळपासून पाऊस चालू आहे कंटिन्यू आणि ड्रायव्हिंग करणं पण खूप कठीण होत आहे कारण खड्डे दिसत नाही.
कंटिन्यू कठीण, म्हणून टाइम लागतोय पोचायला.
येस, हां. तर आता जेवतो, आता जेवण्यासाठी बघतो काय आहे.
आणि
जर चांगलं असेल तर नक्की आम्ही तुम्हाला सजेस्ट करू इथं यायचं का नाही.
येस,
पनवेल अं, पनवेल या ठिकाणी आहे साईलीला हॉटेल.
साईलीला हॉटेल.
हॉटेल खूप चांगलं आहे, रिव्ह्यूज भरपूर बघितलेले आहेत, पण आता आम्ही आम्ही टेस्ट सांगू तुम्हाला का कशी टेस्ट असेल.
तर ओके, चलो बाय.
ओके, चलो बाय. हा हॉटेल आहे, पॅसेज वाईज हॉटेल यांनी बनवलेलं आहे. हॉटेल तर जबरदस्त वाटतंय. टेस्ट बघूया आपण आता कशी आहे टेस्ट.
मस्त आहे.
ओके, चलो let's go. मसाला पापड आलाय,
तर मित्रांनो, आता आम्ही मागवला आहे या साईलीला हॉटेलचा फेमस
पनीर लपेटा
पनीर लपेटा आणि व्हेज कोल्हापुरी आणि त्याच्यासोबत रोटी.
आणि राईस नंतर.
राईस नंतर, आधी याच्यामध्ये बघू फुल होतं की नाही.
चलो अभी खाना खा लेते, बाकी का डिसीजन बाद में.
येस, बाकी बाद में.
ओके, चार जण पण प्लेट्स बघा, टेस्ट.
आम्हीच तर जेवलो, तुषार तर काही जेवलाच नाही.
Yes,
Rahul bye bye. <laughs>
In the mix.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, डायरेक्ट आम्ही गरब्याच्या ठिकाणी पोचलोय. कारण त्याचं तेच होतं का आम्ही पहिले आलो आणि खूप थकलेलो, कारण अं, कसं झालं, ट्रॅफिक भरपूर होती. ट्रॅफिक असल्यामुळे हां, तर आम्ही मस्त झोप काढली.
आणि सकाळी लवकर उठलेलो, फ्रेश झालो.
झोप काढून मस्त फ्रेश झालो आणि फ्रेश होऊन इथं डोंबिवलीला, सॉरी डोंबिवलीला, हां डोंबिवलीला नवरात्री, तर अ, तिकडे आलो.
डोंबिवलीला, बदलापूरला, हा नमो नमो नवरात्री.
तुम्ही बघितला असेल पूर्ण नजारा कसा होता.
हम्म थोडासा गरबा खेळलो आणि लगेच निघालो, कारण की दहा वाजले होते ऑलमोस्ट, सगळी गर्दी बाहेर निघते.
तर येस, करेक्ट करेक्ट करेक्ट.
हा, त्याच्यामुळे आम्ही निघालो आणि अजून बघा पाऊस चालूच आहे दिवसभर.
कंटिन्यू आज दिवसभर पाऊस पडत होता. पण खरंच मित्रांनो, नमो नमो नवरात्री जबरदस्त म्हणजे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे यावेळेस.
हा, खूप मस्त आहे.
पूर्ण ए सी एअर कंडिशन केलेली आहे.
एसी कंडिशन केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही बघितलं असेल, आम्ही गरबा खेळलोय तरी पण असं वाटत नाही का यांनी गरबा खेळलेला आहे. एवढा मस्त अरेंजमेंट केले.
आणि आधीच्या वर्षाच्या कम्पॅरिझन मध्ये या टायमाला थोडी स्पेस पण होती, म्हणजे साईडला उभं राहिलं असून हा भेटेल.
भरपूर स्पेस. म्हणजे आज संडे असून आम्हाला वाटलं नव्हतं का आम्हाला एंट्री सुद्धा भेटेल, पण एंट्री पण भेटली आणि आम्ही खेळलो पण.
येस,
तर अं, मित्रांनो, कसा वाटला आमचा नवरात्रीचा अलिबागची सवारी आणि तिथून मग नंतर आम्ही डोंबिवलीला गरबा खेळलो.
वाटला असा डोंबिवलीला.
तर अं, खरंच मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा लाईक आणि खूप खूप शेअर करा व्हिडिओ.
येस, कारण फक्त आता हजार सबस्क्रायबरला फक्त अडीचशे राहिलेले आहेत. तर अडीचशे व्हायला म्हणजे अडीचशे संपायला काहीच टाईम नाही लागणार जर तुम्ही आम्हाला सपोर्ट केला तर.
येस, टाइम नाही लागणार तर. येस,
तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, भरभरून प्रेम करा. आणि जर तुम्हाला रील्स आवडले असतील तर प्लीज आम्हाला यूट्यूबमध्ये पण सांगा, आम्ही कमेंट करून रिप्लाय करू.
सांगा. येस, रिक्वायरमेंट्स असतील की पाहिजे, हा नक्की सांगा.
जर तुमचे काय थिंकिंग असेल का अ, अशी रील्स बनवा तशी बनवेल, तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही नक्की प्रयत्न करेल तसं रील्स बनवायचं. चला मित्रांनो, हा ब्लॉग आम्ही आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तर हा व्लॉग आपण इथे सेंड करतोय. नेक्स्ट व्लॉगमध्ये.
चला, बाय.
बाय.